Satara Loksabha मतदारसंघासाठी अटीतटीची निवडणूक होणार असून या संदर्भातची आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहूयात. सातारा लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आमदार शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेससाठी ही महत्त्वाची निवडणूक असून काँग्रेसचा ॲडव्होकेट उंडाळकर गट आता आक्रमक झालेला दिसतोय. ॲडव्होकेट उंडाळकर गट हा महाविकास आघाडीसोबत आहे, मात्र गटाच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आज कराड इथं आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी कराड दक्षिण व कराड उत्तरमधील सर्व कार्यकर्त्यांना एकत्र बोलवण्यात आलं आहे. यावरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला विजयापर्यंत जाण्यासाठी हा गट खूप महत्त्वाचं भूमिका बजावणार आहे. यामुळं ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज बैठकीत काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक, सातारा शेती उत्पन्न बाजार समिती यासह सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून झालेली फसवणूक या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर या गटाच्या कराड दक्षिण व उत्तर मतदारसंघातील कार्यकर्त्यासह कुंभारगाव व तांबवे जिल्हा परिषद गटातील पदाधिकाऱ्यांचा बैठकीचं आयोजन हे आज कराड येथे करण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची ही बैठक असणार आहे, कारण सातारा जिल्ह्याला महाविकास आघाडीला खूप महत्त्वाची दिशा देणारी ही बैठक असणार आहे. आणि <clears throat> Satara जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदासाठी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडून ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या गटाला संधी देण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून फसवणूक करण्यात आल्याचा आरोप या ठिकाणी ॲडव्होकेट उदयसिंह पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे.